नमस्कार मित्रांनो, कथाच्या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया एक नवी कोरी कथा. मित्रांनो, ही कथा आहे एका बाबांची आणि मुलाची. एकदा एका बाबांना सुट्टी असते आणि मुलगा त्यांना आग्रह धरतो की बाबा, आज तुम्हाला सुट्टी आहे ना, मग तुम्ही माझ्याबरोबर खेळलं पाहिजे. बाबा म्हणतात, अरे बेटा, मला जर सुट्टी जरी असेल तरी मला 2 तास काम आहे, ते काम आटपू दे, मग आपण खेळूया ना. पण मुलाचा आग्रह असो, नाही बाबा, तुम्ही माझ्यावर आत्ताच खेळलं पाहिजे. बाबा विचार करतात, आता मुलाबरोबर खेळायचं पण आहे, एक काम करूया, आपल्याला काहीतरी काम देऊया, व्यस्त करूया, मग आपण आपलं काम करूया आणि मग त्याबरोबर खेळूया. तर बाबांकडे एक मोठा वर्ल्ड मॅप, जगाचा नकाशा असतो. बाबा त्या नकाशाचे 101 तुकडे करतात, तो फाडतात आणि मग म्हणतात मुलाला, बाळा बघ, हा एक वर्ल्ड मॅप होता, तो फाटलेला आहे, यामध्ये जेवढे देश आहेत तुला हे देश जोडायचे आहेत बरं का. मुलगा ते चॅलेंज स्वीकारतो. मुलगा जातो. बाबांना वाटतं की आता या मुलाला किमान 2 तासही लागतील हा नकाशा जोडायला आणि मी माझं काम आटपून घेईन. पुढच्या 5च मिनिटात तो मुलगा नकाशा जोडतो आणि बाबांकडे येतो. बाबांना म्हणतो, बाबा बाबा बघा, नकाशा जोडला मी. बाबांना कुतूहलही वाटतं आणि आश्चर्यही वाटतं, एवढा मोठा वर्ल्ड मॅप, एवढे देश आहेत आणि कसा काय बरं जोडला. बाबा त्याला विचारतात, अरे बाळा, हा एवढा मोठा वर्ल्ड मॅप आहे, तू कसा बरं जोडलास? तर तो मुलगा खूप छान उत्तर देतो की बाबा, या वर्ल्ड मॅपच्या मागे एक चित्र माणसाचं होतं, मी माणूस जोडला, जग आपोआप जोडलं गेलं. मित्रांनो, कोणतीही संस्था, कोणतीही संघटना ही माणसांमुळे मोठी होते. जो नेता, जो व्यक्ती माणसं जोडतो त्या माणसाभोवती, अवतीभोवती खूप चांगली माणसं जमा होतात. असंच फॅमिलीसुद्धा आहे. एखादी मोठी फॅमिली खूप उत्तम आयुष्य जगू शकते, आपल्या घरातील मुलांवर एक मोठं चांगलं संस्कार करू शकते. तसंच जेवढी फॅमिली मोठी असेल तेवढं सुखदुःखांचं शेअरिंग चांगलं करता येतं. त्यामुळे फॅमिलीतील दुरावा दूर करून त्यांच्यातलं प्रेम कसं वाढेल हे पाहिलं पाहिजे. जी व्यक्ती उत्तम माणसं जोडते त्या व्यक्तीला आयुष्यात कधीही मदतीची गरज लागली तर माणसं हजर असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगली माणसं जोडा, म्हणजे त्यांच्यासोबत तुम्हाला आयुष्यभर असेल. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांनाही पाठवा, म्हणजे त्यांना याचं महत्त्व कळेल. धन्यवाद.